परिसीमा निर्माण होईल. काय म्हणायचंय तुम्हाला?
एक
काय सांग सांगायचं काय तुम्हाला?
चंद्रदेव, मला एकच म्हणायचं आहे, राजसूय यज्ञ करण्यासाठी यज्ञाचा यजमान म्हणून जो खऱ्या अर्थानं यज्ञविधीवर यज्ञ कंकण बांधून बसतो त्याला त्याआधी सार्वभौमत्व प्राप्त करावं लागतं. त्यासाठी युद्ध हा पर्याय ठेवला गेला. अर्थात कित्येक जणांवर तुम्ही मात करणार, सार्वभौमत्व प्राप्त करणार. मग मला सांगा, विश्वाचं स्थैर्य तुम्ही राखणार की ढासळणार?
देवराज, दर्वी होमानुपादाय अभिषेकम च यस्यांते सर्व जीत तेन चोचते. हा खऱ्या अर्थानं मूलमंत्र यजुर्वेदानं दिला. यजुर्वेदानं राजसूय यज्ञ नव्हे तर अनेक यज्ञांचे प्रकार आणि त्याचं अनुकरण कसं करावं हे सांगितलं. मग सांगावं, तर मी होमान उपादाय अभिषेकम च यस्यांते सर्व जीत तेन चोचते. जर राजसूय यज्ञानं सांगितलंय की प्रत्येक विश्वातील राजकर्त्यावर आक्रमण करायला हवं, युद्ध अटळ करायला हवं, युद्ध घडायला हवं आणि सर्वांवर विजय मिळविल्यानंतर जो राजाच्या मस्तकी अभिषेक केला जातो त्यानंच राजसूय यज्ञ पूर्ण होतो.
होय ना?
जर राजसूय यज्ञाची ही महती यजुर्वेदानं सांगितली, मी माझ्या काही माझ्या वैयक्तिक मनाची सांगितली नाही, म्हटल्यानंतर युद्ध हे कर्म प्राप्त आहे
आणि म्हणूनच मी तुम्हाला रोखतोय.
का?
चार वेदांचा परिपूर्ण अभ्यास देवराज देवेंद्रने केलेला आहे.
कुठं
तेव्हा या विश्वात जो राजसूय यज्ञ करतो त्याला सार्वभौमत्व प्राप्त करण्यासाठी युद्ध हा पर्याय निवडावाच लागतो.
म्हणजे
आणि तो पर्याय निवडत असताना कित्येक राजकर्त्यांना तुम्ही जिंकाल, कित्येक देवदेवतांवर आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी तुम्ही आक्रमण कराल. मग मला तरी असं वाटतंय, तुमच्या वनस्पतींचा अभ्युदय साधत असताना विश्वाचं स्थैर्य तुम्ही ढासळणार. तेव्हा राजसूय यज्ञ तुम्ही करू नये हे देवराज
देवराज, चंद्रदेवाला राजसूय यज्ञ करण्याचा विचार केल्याबरोबर मनुष्य हानी तुमच्या डोळ्यासमोर थैथयाट करू लागली. मग तुम्ही सुद्धा अश्वमेध यज्ञ केला.
जरूर.
अश्वमेध यज्ञाच्याही बाबतीत यजुर्वेदानं सांगितलेलं आहे, अनेक राजकर्त्यांना जिंकावं लागतं, अनेकांच्या माना सरासर चढाव्या लागतात. मग तेव्हा मनुष्याने या विश्वात झाली नाही, तुमच्यामुळे हानी घडली नाही.
चंद्रदेव रास्त शंका उपस्थित केला, पण त्यावेळी त्या यज्ञाची गरज देवराज देवेंद्राला होती म्हटलं, पण सांप्रतच्या परिस्थितीचं जरा अनुकरण करा.
मग मी केलं तर काय चुकलं?
मला तरी असं वाटतंय, मृत्युलोकाच्या ठिकाणी ज्या वनस्पती आहेत मुबलक अशा पर्जन्यामुळे खऱ्या अर्थानं आनंदानं बहरत आहे. मग राजसूय यज्ञ करून समस्त देवतांसमोर आपलं मोठेपण गाजवण्याचा काय तुमचा
देवराज, तुम्ही अश्वमेध यज्ञ केला, आणि केवळ राजसूय यज्ञाला मला प्रतिबंध करतात.
हा.
मला सांगा हो, तुमच्या मनात माझ्या बाबतीत काही वैर नाही ना, काही सलत नाही ना, किंवा माझं माझा उत्कर्ष तुमच्या डोळ्याला पाहवत नाही की काय?
चंद्रदेव, वाकडी वळण घेऊ नका.
हम्म का म्हणून
तुम्ही देवतातील घटक आहात.
मग?
अर्थात देवतातील घटकांचा अभ्युदय झालेला मला अगदी आवडीनं पाहायला आवडेल.
हम्म होय ना?
तेव्हा तुमचा अभ्युदय व्हावा ही माझी प्रामाणिक सद्भावना, पण त्यावरचा राजसूय यज्ञ करणं हा पर्याय मला तरी योग्य वाटत नाही.
मग देवराज, केवळ राजसूय यज्ञ मी करतोय म्हणून तुम्ही विरोध दर्शवता, मग आपल्याच अधिपत्याखाली येणाऱ्या वरुण देवतेनं सारस्वतपुराच्या ठिकाणी केवळ राजसूय यज्ञाला आरंभ केला, त्याला तुमची आज्ञा मिळाली, मग माझ्या बाबतीत तुमच्या मनात काय खूपच की काय, काही चुकतंय की काय?
हा चंद्रदेव, मुखातून निघणाऱ्या शब्दाचा लगाम घाला.
मग वरुण देवतेला आज्ञा देतात, मग द्यायला मला काय होतंय?
त्याला कारण होतं.
काय
वरुण देवतेला मी आज्ञा दिली याच्या मुळाशी कारणही तसंच होतं.
बोला?
या विश्वाचा उद्योजक मी, विश्वाचा स्थैर्य करता मी. अर्थात विश्व स्थैर्य राखण्यासाठी देवराज देवेंद्रांना समस्त देवदेवतांना विचारून आतापर्यंत जे जे निर्णय घेतले त्या ते निर्णय या विश्वासाठी लाभदायक आणि फायदेशीरच ठरले. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय, त्यावेळी त्यांना आज्ञा देण्याची नितांत गरज या विश्व स्थैर्यासाठी होती, पण आता तो प्रसंग आहे असं मला तरी वाटत नाही.
मग तुम्ही एकतर्फी निर्णय घेऊ नका.
आता तुम्ही माघारी चला.
देवराज, समस्त देवतांना बोलवा. चंद्रदेव शांत शीतल स्वभावाचा आहे, त्याला प्रखरता जाणवायला देऊ नका. समस्त देवतांना बोलवा आणि या गोष्टीचा न्याय करा आणि मला आज्ञा द्या.
चंद्रदेव, देवतांचा राजा आहे मी. अर्थात देवतांचा राजा या नात्यानं समस्त देव देवतांनीच मला अधिकार दिलेला आहे. आयत्या वेळी येणाऱ्या विषयांवर योग्य तो निर्णय घेण्याचा मला परिपूर्ण अधिकार आहे आणि तो निर्णय मी घेईन, तो समस्त देवतांना मान्य असेल. मी तुम्हाला नकार देतो याच्या मुळाशी कारणच ते आहे. चंद्रदेव, मला सांगा, या विश्वाच्या पाठीवर शीतलता प्रदान करणारा देव म्हणून तुमच्याकडे पाहिलं गेलं, मग त्या राजसूय यज्ञ तुम्ही सांगता करत असताना यज्ञाचं यजमानपद जर तुमच्याकडे यायला हवं तर तुम्ही युद्ध करणार, मग हा शीतल असणारा देव दाहक नाही का होणार?
हो निश्चितच. जाऊ दे, दाहकता निर्माण होऊ दे.
मग विश्वाचं स्थैर्य राखलं जाईल का?
मग तुम्ही सुद्धा तेच केला, म्हणूनच तुमच्या वळणानच आम्ही फिरतो.
ती वेळ त्यावेळी योग्य होती.
कारण जर का वरुण देवतेनं आणि इंद्रदेवाने अश्वमेध राजसूय यज्ञ केला तर चंद्रदेवानच केलं तर बिघडतंय का?
चंद्रदेव, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, राजसूय यज्ञ या विश्वात तुम्हीच काही प्रथमता करत नाही. देव देवतांनी राजसूय यज्ञ केले.
होय ना?
तुम्ही म्हणालात वरुण देवतेनं केला, देवराज देवेंद्रानं अश्वमेध यज्ञ केला, मी तपाचाही अश्वमेध यज्ञ केला.
हम्म
एक लाख वर्ष कमळाच्या देठात बसून राहिलो आणि अश्वमेध यज्ञ केला.
वा,
पण त्यावेळी त्या अश्वमेध यज्ञ करण्याची नितांत गरज मला होती म्हणून केला. तुला काय गरज आहे म्हणून करतोय?
निश्चितच गरज आहे.
विश्वाचं स्थैर्य सुरळीत आहे.
उत्कर्ष अधिकतम होत असेल तर निम्न विचार, बाकीचे विचार नाही आहेत त्या वनस्पतीत आणखी काहीतरी भरभराट होईल या गोष्टीचा मनोदय माझ्या मनाचा झालेला आहे. तेव्हा मला योग्य रीतीने आपला निर्णय हवा होता, होकार हवा होता. जर का होकार मिळाला नसेल तरी माझ्या मुखातून निर्वाणीचे शब्द ऐका. राजसूय यज्ञ चंद्रदेव करणार.
खबरदार चंद्रदेव, देवराज देवेंद्राच्या मुखातून निघणारे शब्द आहे का? देवतांचा राजा या नात्याने तुम्हाला सांगतोय, तुम्ही राजसूय यज्ञ कसे करतात हे देवराज देवेंद्राला प्रत्यक्षात पाहायचंय.
राजसूय यज्ञ करण्यापासून या चंद्राला कोण अडवतोय हे मला सुद्धा पाहायचंय.
मी कधीही तुम्हाला राजसूय यज्ञ करत देणार नाही. प्रत्यक्ष देवराज देवेंद्र तुमच्या मार्गात उभा आहे. देवराज देवेंद्रावर मात करून कसा तुमचा यज्ञ तुम्ही सफलतेस नेता हे सुद्धा मला पाहायचं आहे.
देवराज माझे शब्द उच्चारतात, अर्थात संघर्षाची भीती मला देतात. मग सांगा, राजसूय यज्ञ केल्यानंतर इतरांबरोबर लढणार तो लढणार, त्या अगोदरच तुमच्या बरोबर लढाई करू आणि या विश्वाचं स्थैर्य बिघडू.
काय ते?
म्हणजे पहिल्यांदा माझ्याकडून पाप होऊ दे, नंतर तुम्ही अगदी सुरक्षित राहणार.
मग यावरचा मार्ग साधा सोपा आणि सरळ नाही का?
काय
दोन पावलं माघारी जा, सगळी युद्धाही थांबतील आणि विश्वाचं स्थैर्यही राखेल.
मग दोन पावलं तुम्ही मागे घ्या आणि दोन पावलं तुम्ही मागे घ्या आणि माझी पुढे करून मला मृत्यू लोकात जायला द्या.
तू मागे जा. चंद्रदेव, तुमच्यासाठी दोन पावलं मी मागे आलो असतो, पण मला विश्वाचं स्थैर्य राखायचं आहे.
हम्म?
विश्वाचं स्थैर्य करता म्हणून माझी जी भूमिका आहे ती मला योग्य रीतीने बजावायची आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, विश्वाचं स्थैर्य राखणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही राजसूय यज्ञ करता चंद्रदेव योग्य नाही.
देवराज, आता कुठलाही आपला एकही अवाक्षर ऐकण्याची माझी मनस्थिती नाही. ज्या राजसूय यज्ञाला मला प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करता, बस तुमचं माझं वैमनस्य निर्माण झालं तरी चालेल, पण माझ्या वनस्पती सृष्टीसाठी मी वाटेल त्या क्षणाला जाणार. आपलं वैर कसं
चंद्रदेव शीतल असताना चंद्रदेव जर का नाराज होत असेल तर देवराज देवेंद्र सुद्धा कुणी सामान्य नव्हे. माझ्या पराक्रमाचं माणिक
आव्हान.
हा हा शतयज्ञाच्या फलप्राप्तीने लाभे इंद्रपद. शतयज्ञाच्या फलप्राप्तीने लाभे इंद्रपद. सत्तेसाठी इंद्रचंद्र हा असा चालला वाद. सत्तेसाठी इंद्रचंद्र हा असा चालला वाद. शतयज्ञाच्या फलप्राप्तीने लाभे इंद्रपद. शतयज्ञाच्या फलप्राप्तीने लाभे इंद्रपद. सत्तेसाठी इंद्रचंद्र हा असा चालला वाद. यज्ञासाठी इंद्रचंद्र हा असा चालला वाद. हा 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 वैरी होती रक्ताची ही नाती, सखा भाऊ पक्का वैरी जगाची रीती. अहंकार हा फुलून येतो होतो मतभेद, अहंकार हा फुलून येतो होती मतभेद. सत्तेसाठी इंद्रचंद्र हा असा चालला वाद. सत्तेसाठी इंद्रचंद्र हा आ.
देवराज, काय करता आहात आपण?